यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण इथं कशासाठी जमले आहे? आज छोट्याशा मुलाला सुद्धा सांगायची गरज नाही, कारण मुलाला सुद्धा कळतो आपण आज आपण आज जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी गावगाव सभा घेत आहे तर केवळ आपल्या आरक्षणामुळेच घेत आहे. आपले आज मुलं जे जे शिक्षण त्यांचं वाया चाललेलं आहे तर केवळ आरक्षणामुळेच चालले आहे. आपला मुलगा आज डिग्री घेऊन सनी आज कुठेतरी नोकरी करत नाही, त्याची खंत आपल्या आई वडिलाला वाटत आहे. त्याच्यामुळे आपले आई वडील आज तीळ तीळ खणत आहे. आपल्याला आज काळाची गरज आहे, आपल्याला आरक्षण भेटलंच पाहिजे. आणि आपल्याला मनोजदादांनी वचन दिलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्यापासून तीळ सुद्धा हलणार नाही. आज मी तुम्हाला आंतरवाली सराटीमधून मी आलेले आहे आणि माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करते. ज्या आंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस आमरण उपोषणाला मनोजदादा बसले होते, त्याच्यानंतर एक ऑगस्ट एक ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला. त्या लाठीचार्जला मी तोंड दिलेलं आहे, कारण आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटलेले आहे आणि आमच्या माता माऊल्यांचे रक्त वाहिलेले आहे. या रक्ताचा हिशोब आपल्याला आरक्षणातून करून घ्यायचा आहे भावांनो. त्याच्यामध्ये आमच्या सोळा सोळा वर्षाचे मुलांचे सुद्धा हात मोडलेले आहे. सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आमची जी मागणी आहे या मागणीवर आमच्या सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि आरक्षणाच्या जास्तीत जास्त मिटिंग घेतल्या पाहिजे आणि आरक्षण दिलं पाहिजे. तो छाती ठोकून सांगतो मी, ते छाती ठोकून सांगतो, ओळखून घ्या तुम्ही. तो छाती ठोकून सांगतो मी खुटा मारलाय. अरे मी छाती ठोकून सांगते, मनोजदादा तुझा खुटा उपसला, मनोजदादांना तुझा खुटा उपसला.